इकडे खाली बसत जा ना मीडियामध्ये बसायचं तुम्ही लाईव्ह करताय मीडियामध्ये रोल पाटील का साहेब काय म्हणाल सहाव्या उपोषणाची शेवटी सुरुवात झाली कसा असेल उपोषण सरकारकडून काय अपेक्षा सरकारकडून अपेक्षा तर घेत नाही शेवटी ही जनता सरकारकडून आणू शकत नाही तर आज वर्ष घेऊन गेले की आज करोडाच्या संख्येनं मराठा असताना आरक्षण दिलं जात समाजाला सह्या नसतील शेवटी समाजाने आज करोडाच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट दिवसाला देवेंद्र फडणवीस जाणून घेऊन येत नसतील आम्हाला संघर्ष करावा लागणारे गुरुवाच आणि आम्ही आता मनात आहे की मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशी नाही अशी क्रमांकाला गुणगी आणि मराठीच्या जाती लोक जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्या महाराजांची पोलिसात कमी होत नाही ही आमची पहिल्या दिवसापासूनची सुरू आणि सगळे शहरीची अंमलबजावणी का होत नाही तुम्ही जर आधी सूचना करता तेव्हा अंमलबजावणी का करत नाही मला नेमकं अडचण आहे का किती दिवस लोकांना दोन परिवारांना बसवणार आहेत तीनही गॅजेट हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थानचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचे हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचे त्या संस्थांकडून त्या राज्यातून आहे तर सातारा संस्थानचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी मुद्द्या असून तिथं आणलं आहे का सगळ्या स्वारीच्या अंमलबाजीने आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतक्या दिवस यांना लागले तर आता सहा सात महिने निवडून गेले तरी करत नाही ज्या मराठा समाजाची कोणती नोंद सापडली त्या आधारावर मागे त्या मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिल्या न्यायाधीश पण होते त्या दिवशी मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे मग तुम्ही तो निर्णय का घेतला महाराष्ट्राच्या सरसकृतीने माझा लिहून सांगितलं नाही घेत आढळून मराठी जाणून तुम्ही मराठ्यांना त्रास दिला त्यांचं चाललेलं प्रकार योग्य नाही कारण मी आज दोन त्यांना सल्ला दिली मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा बोल त्याला ते आरक्षणाचा तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला समक्याला फायदा झाला तुम्ही देणारच नसते नको काय दोषी दोष तुमचा आहे तुम्ही देत नाही आहे तसं होणारच गावात एखादा सरपंच आहे कामं करत नसतात लोकं पण जो त्याला काय फायदा नाही होती त्याच्यापासून जनतेचा फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या डोळ्याने बघतात फायदा कोणी केला सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला बघावे लागणार तुम्ही मला राजकीय स्टेटमेंट करायचं आमच्या ज्या मागण्या आठव्या मागण्यात तुमच्याकडे ते दिलेल्या सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्यात नाही दिले पूर्वी जर टी वी लशी सोडणार नाही नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार तीसला काही झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबाजवणी द्या नसतात त्याच्यानंतर माया नावाने गोपलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार कारण मराठा समाज सगळं म्हणणार आहे मनोजनाके शांतते बसला आहे सामाजिक लढा आहे आरक्षण मागतोय तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे आणि भाजपातला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार त्यांनी जर मागणी केली मनोजर पाटील तिथे बसला बसलाय त्यांनी सांगितलं सांगितले तुम्हाला आता संधी आम्ही संधी देतो आम्ही राजकारणाकडं मला जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही इतकं स्पष्ट मी सांगितलं आता मग तुम्ही का दिलं नाही आता इतकं बोललेलं असतं नाही भाजप मध्येच मराठी विचारणारे आणि ते त्यांचे ते चार दोन चुट्टे चट्टे त्यांचा जर प्रतिसाद होतं ते किशेबापू बापुले मोठले चुकीला आणि चुकी मुडणार टाकणारा जोर आमचे बांधव पाकणारी सगळे त्यांनी माझ्या पक्षाचे नेते त्यांना मला आता प्रश्न साहेबांकडे जोरपास केली सांगा मी राजकीय भाषा करणार नाही राजकारणात त्यांचा आणि समाजाचा त्यांच्या मागण्या पूर्ण करा सांगा जर नाही सांगितलं त्यांनी आणि सांगूनही जर नाही ऐकलं पडविशाली तर मराठा बाजे कधी एकही ऐकणार नाही सरळ सांगणारे दोषी देवेंद्र फडणवीस समाज नाही आंदोलन करणारे आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार तुम्ही कितीही केली तरी मी त्याला उत्तर देणार नाही त्याच्यानंतर जर नाही दिलं तर नाहीच नाही माया नावायचं नाही दोन हजार आहे किती दिवस सरकारला अल्टिमेटम देत आहे काय वेळ देणार आहात काय बोल किती सरकारी आंदोलन करत मिलो सरकार सरकारी आंदोलन करणार आहेत मी ठरवून करायचं माझी क्षमता मला वाटते आणि माझ्या क्षमा समाजाची क्षमता मला माझ्या स्वतःच्या संख्येवरती असतं माझ्या समाजाच्या जन क्षमतेवरती दाखवलं की कुणी यावं म्हणून आणलं पाहिजे दुसऱ्याच असतं त्यांच्याकडे गेले आमच्याकडे ना त्यांना भेटले ना आम्हाला मला बोलून असतं फुपट देऊ तर शेतकऱ्याची सोबं लागलेली शाळेत कायचं द्यायचं द्यायचं देतं तिथं द्यायचं नाही फुपट पाहिजे तिथं फुपट असं काय करायचं तसं आंदोलनही नाही आंदोलन करत नाही दुसऱ्याच्या जेवावर ते आंदोलन नाही करत किंवा दुसऱ्याचं बघू नये त्याच्याकडे आले म्हणून आपल्याकडे नाही आले तर मग म्हणायचं दिवाजीत नाही आले की म्हणजे असे डागर आम्ही लावत आणि आमच्या शंकर लोक आलात आहे मध्ये मध्ये मधी आज सांगतो आपल्याला मध्ये मध्ये म्हणायचे उपोषण माहिलं म्हणलं सरकारी सरकार मागं लागलं होतं आमच्या यासाठी अंबलबाजून घेऊन या जीवनाग तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमदार यांनी रक्त समस्या किती सांडते आणि तुमच्या सरकारपेक्षा ताकद आम्ही त्यांच्या हातात सोडलो तुमच्या हातात ते ह्याला तयार आहे आम्हाला अंमलबाजी नव्हती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्याच्या हाताने सोडायचं आम्ही असे वाटले बघ त्याच्याकडे गेले आम्ही कोणा दारात आंदोलन होता नाही जिकडं जत्रा आहे तिकडं गर्दी आहे त्यांच्यात जाऊन आरडणार आहे आम्ही काही काही जास्त ते जिकडं गर्दी आहे तिकडं मीडिया आहे आणि तिकडं जे फोकस असतील तिकडं जाऊन बसायचं आणि त्यांना फोकस द्यायचं आणि फोकस द्यायचं त्या म्हणून नाही आमच्या गरीबाला न्याय मिळावा म्हणून काय देवेंद्र फडणवीसचं तालीम नाही किंवा छगन भुजबळची तालीम नाही जिकडं फोकस असेल तिकडं पळायचं तो जळायचं म्हणून जातीवाद करणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं आम्ही जातीवादी नाही आम्हाला जातीवाद नाही करायचं ही सुट्टी नाही पण अमरण उपोषण आहे तुमचं कडक उपोषण असतं एक मर्यादा त्यानंतर तुम्ही पुन्हाशी बोलणार काहीतरी एक अल्टिमेटम सरकारला द्यावा लागेल दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस अशा संहितेच्या आधी आहेत आम्ही लढतोय तोपर्यंत ज्या दिवशी टांगड्या फोडायला सुरुवात करते <laughs> तो असं काय झाला अल्टिमेटिय सुट्टी तर काय नाही त्यांना संधी सांग या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचा जे खड्ड आहे त्यांना रेडिओ भरून काढायचं त्यांना चान्स मराठी कारण माझ्या समाजाला मला नाही आमचं ध्येय आणि आमचा इंग्लिश एवढा एकच की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून ती आमचा हक्क आहे जे द्या डोळ्यानं समाज बघते देणाऱ्याचा कोण आहे हे समाजालाच आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती राज्यभरातल्या सगळ्यांची परंतु अजून जरी तर आणखीन तुमच्या आठ पंधरा दिवसात काय होईल किती गर्दी सांगा येतं कारण तुझ्या बेत कुकट जाईल माहिती माझ्या समाजाला माझ्यामध्ये कामं म्हणून इकडे येणार मी आहे खंबीर लढायला काय मी कुटुंब असूनच त्यासारखं आहे मलाही समाजात कुटुंबा परिवार माझा आहे तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे घराघरातले मराठी काळजी करायला लागले काय होईल काय सांगता येत नाही त्या काळजीच माझा मराठा समाज आहे तर ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक गाड्या करून तिकडं येणार आहेत ते घरात तसं तो नाही तसं चित्रसुद्धा दिसतं ना ना ते बाबा कामच होऊन कुणी येऊ नका शेवटी आता समाज ऐकणारच नाही त्यांना गावात नाही कारण ते गाड्या करून गाव इकडे दुसऱ्या येतात परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं ते पुन्हा उपोषण करू नका हे मात्र देवेंद्र साहेबांना दिसत कारण याचा अर्थ त्यांना समजत नाही समाज ज्यावेळेस उपोषण करू नको नको त्याचा अर्थ समाजाच्या मनात येईल ते आरक्षण श्राय तरी चालण पण आम्हाला तुम्ही पाहिजे आणि माझ्याकडे जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती मानल्या समाज यासाठी मी डोकेशन करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा बाळाजी पाहू करायची काय करायचं आम्ही दोन्ही करायला तयार इतक्या क्षमते नाही समाजपाठ्यामध्ये एवढं टाकते नसताना माझ्या गुसरा असतं ना काही केलं त्याला मला झालं पण मला राजकारणात जायचं माझ्या समाजाला गेले नाही म्हणून मी संधी द्यायला लागलो हे देऊन साहेबाने समजून घ्यायला पाहिजे नसता एवढा मोठा एक गठ्ठा माग असताना कोणीच असं करू शकत नाही कोणा जीव जाईल किंवा जीवाची बाजी लागेल कोणीच करू शकत आणि हे माझ्या समाजाला कळतं की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही आपल्या प आप पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही म्हणून ते पुन्हा एक दोन प्रसंग कुठलं हे माझ्या समाजाला कळतं पण देवेंद्र फोषला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्या पुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा कोणाला पाडायचे कोणा कोणाला निवडून आणायचं का उभा करायचे तुम्ही फक्त एकदा सांगा एवढी संधी माझ्याकडे दुसरा कोणी असतात कधीच होती तो निर्णय नाही जायचा तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकतो मी आता संधी दिली मी म्हणलं ना मला राजकीय बोलायचं नाही कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय के पक्षांनी तरी मला उत्तर नाही द्यायचा मला आणि माझ्या एक की आरक्षण मिळालं नाही आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याच्या आमदार फायदा मी नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज म्हणणारे देवेंद्र फडणवीस तो जाणून बघून देत नाही आता ते जर राजकीय भाषा बोलत नाही राजकीय स्टेटमेंट करत नाही काही विषयच काढला नाही देत नाहीत मानल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय आता हा मनोजारखे पाटलाचा दोष नाही सगळा मराठा समाज म्हणणार आहे कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे कारण मला फक्त समाजाला आरक्षण आहे न्याय दिला ना गोंगलायचं नाही मग माया असे बुडगे टेकवायला ना तर आयुष्यात पक्ष मी Sure.